हॅलो, हाय, नमस्कार. कालचा व्लॉग आला नाही. तुम्हाला मी मागच्या व्लॉगमध्ये म्हणाले होते की कलरिंगचं काम करत आहोत घरी. सो कलरचं काम चालू आहे, त्यामुळे इतकं काम होतं की नाही जमलं व्लॉग एडिट करायला, शूट करायला. सो आता आज तर झालेलं आहे हॉलचं आणि एका बेडरूमचं पुट्टीचं काम झालेलं आहे. त्यांनी मशीनने सगळ्या भिंती व्यवस्थित घासून घेतल्या, त्याच्यानंतर पुट्टीचं काम केलेलं आहे. इथे पण या पॅसेजमध्ये पुट्टीचं काम झालेलं आहे आणि या बेडरूमचं पूर्ण पॅकेजिंग करून घेतलं आणि मशीनने घासलं आणि पुट्टीचं काम इथेही झालेलं आहे. सो उद्या पेंटिंगचं काम होणार आहे आणि मग उद्या किचनचं पण मशीनने घासणार आहेत आणि किचनचं पण I think पुट्टीचं काम उद्या करतील. सो असा हा सात आठ दिवसांचा तर आहे प्रोग्रॅम. आणि कलरिंगचं खरंच काम असलं ना खूप खूप म्हणजे खूप कामं निघतात. आपल्याला असं वाटतं ते लोकं त्यांचं काम करत असतात, पण घरातल्या वस्तू इकडे तिकडे ठेवणं तरी बऱ्यापैकी इतकं छान पॅकेजिंग केलेलं आहे ना त्यांनी, तर त्यामुळे इतकं पण वस्तू हलवण्याचा त्रास नाही झाला. पण शौर्य पण लहान आहे, त्यामुळे बऱ्याच गोष्टी आहेत की ते कराव्या लागतात आपल्याला. आता उद्या किचनचं काम आहे तर स्वयंपाक सकाळी करून घ्यायला लागेल. ॲटलिस्ट शौर्याचा डब्बा आणि त्याला जे काही खायला लागतं त्याचं दूध गरम करणे वगैरे त्या गोष्टींसाठी गॅस चालू करायलाच लागणार आहे. सो किचनचं काम सकाळी बऱ्यापैकी आवरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग त्यांना किचन हँडओव्हर करायचं आहे. किचनचं तर उद्या काम जास्ती काही करताच येणार नाही आहे आणि ते झाल्यानंतर मग शेवटी राहील मास्टर बेडरूम. सो खूप छान वाटतं आहे आता, फ्रेश वाटते, कारण शौर्याने काय केलं होतं, खूप डेंट केलेले. तुम्ही व्हिडिओजमध्ये पाहिलं आहे की नाही मला आठवत नाही, पण शौर्याने खूप डेंट केलेले भिंतीवरती. तो काही ओरखडत वगैरे नाही, पण चमचे वगैरे असे टोकदार गोष्टी घेऊन डेंट करत असतो. त्याला वाजवायला खूप आवडतं आणि त्याच्यामुळे खूप म्हणजे विचित्र दिसत होतं. म्हणजे खालची जी साईड आहे ना अशा भिंतीचे, आपल्या कमरेच्या खालची जी जो पॅसेज आहे त्याच्या हाईटचा, म्हणजे त्याचा जिथे जिथे हात जातो ते सगळं खराब केलेलं. आता इथे बघा, इथे दिसत असेल तुम्हाला, सो असे मातीचे हात आणि बऱ्याच गोष्टींनी मारून मारून तिथे त्यांनी इतके डेंट करून ठेवलेले. आत्ता जो कलर आम्ही देणार आहोत तो रॉयलचा, इमर्सन रॉयलचा आहे I think. आणि तो बऱ्यापैकी हाय एंड कलर असल्यामुळे आपण तो काही ओरखडलं किंवा मातीचे वगैरे हात असतील तर आपण ते वाईप आउट करू शकतो. म्हणजे घासून नाही पण व्यवस्थित पुसून आपण त्याला स्वच्छ करू शकतो. त्याच्यामुळे तो कलर आम्ही देत आहोत की शौर्याकडून काही झालंच तर मग वाईप आउट करू. कलर आम्ही व्हाईट कलरचाच देतो आहे कारण आमचं जो फर्निचर आहे ते बऱ्यापैकी व्हाईट कलरचं आहे, फेंट कलरमध्ये जातं. सोफा पण जो आहे तो बॉटल ग्रीन कलरचा आहे. आणि व्हाईट कलर देण्यामागचं रिझन हे आहे की <coughs> सॉरी, कलरमुळे ना असं खोकला आणि घसा खवखवणं खूप होतं आहे. सो व्हाईट कलर जेव्हा आपण घरामध्ये देतो किंवा जास्ती ठेवतो, तुम्ही बघितलं असेल माझी बेडशीट, माझे पडदे, माझे हे दिवाणचे जे कवर्स आहेत, टेबल किंवा फर्निचर बऱ्यापैकी व्हाईट कलरचा आहे. मान्य आहे की व्हाईट कलर जो असतो तो स्वच्छ करायला जास्ती लागतो कारण खूप पटकन घाण होतात वस्तू, त्याच्यामुळे. <coughs> पण व्हाईट कलरचं एक आहे की आपलं घर स्पेशियस दिसतं. आता बऱ्यापैकी one B H K, two B H K सगळे घरं खूप छोटी छोटी आहेत, खूप कॉम्पॅक्ट साईजमध्ये बनवली जातात. त्यातल्या त्यात आमचा हॉल बऱ्यापैकी पंधरा बाय अकराचा आहे. सो त्याच्यामुळे थोडंसं तरी स्पेशियस आहे, पण तरी आपले फ्लॅट सिस्टम घरं खूप लहान वाटतात आणि ते स्पेशियस दिसण्यासाठी आणि सनलाईट पण येत नाही, म्हणजे माझ्या घरी तर विशेषतः सनलाईट येतच नाही, त्याच्यामुळे आम्ही व्हाईट कलर जास्ती ठेवला. आणि काही पण कलर कॉन्ट्रास्ट आपल्याला व्हाईटसोबत छान करता येतं. आता तुम्ही इथे ही जी भिंत आहे माझ्या व्हिडिओजमध्ये बघितलं असेल ते या भिंतीला खूप छान मी डेकोरेशन केलेलं, आपल्या सगळ्या मराठी सणांचं आणि देवांचं आध्यात्मिक गोष्टींचं लावलेलं. सो त्याच्यामुळे व्हाईट कलरवरती खूप छानपैकी आपण डेकोरेशन करू शकतो आणि ते खूप छान उठून दिसतं. म्हणून मग तुम्हाला जमलं तर व्हाईट कलर द्या. बाळ लहान असतील तर मग हाय एंडचे रॉयल किंवा लस्टर असे जे पेंट असतात ते द्या. वन टाईम इन्व्हेस्टमेंट असते, पण बऱ्यापैकी पाच दहा वर्ष चालतात असंच कंपनी सांगते. सो म्हटलं चला आपण ते देऊयात. आता शौर्य बऱ्यापैकी <laughs> मोठा होतच चालला, तीन वर्षाचा होईल आता. सो कळतंय त्याला हळूहळू की नाही करायचं आहे खराब, पण किती कंट्रोल करणार. मग ठीक आहे म्हटलं आता वन टाईम होऊन जाईल. अगोदरचा जो व्हाईट कलर होता तो म्हणजे बिल्डिंग जेव्हा हँडओव्हर झाली तेव्हा बिल्डर मारून देतो तोच होता. मग तो जितका खराब व्हायचा आहे झाला आणि कमरेच्या खालचा भाग म्हणजे जिथे जिथं शौर्याचा हात पोचतो तिथे तिथे त्याने सगळीकडे खराब केलेला. असा विचार केलेला की शौर्य जोपर्यंत तो खराब करत आहे कलर होऊ देत, मग त्याच्यानंतर चांगला कलर आपण मारूयात. सो म्हणून मग आता दोन अडीच वर्षांनी मारायला घेतला. दिवाळीमध्ये सगळ्यांकडेच कलर काम असतंच, मोस्टली डेकोरेशन करणे, आपण छान छान गोष्टी दिवाळीमध्ये करत असतो. सो चला त्यातल्या त्यात म्हटलं की होऊन जाईल आपलं हे पण काम. सिलिंगला पुट्टी नाही केलेली, सिलिंगला बऱ्यापैकी छानपैकी आहे इवन म्हणजे सरफेस, पण पुट्टी दिल्याने ना आपला कलर छान बसतो, फिनिशिंग छान येते. त्यामुळे एकदा पुट्टी करून घ्यायला पाहिजे. जेव्हा हाय एंड कलर देतो ते लोक आपल्याला कन्सल्ट करतात व्यवस्थित. सो पुट्टी दिली ना तर सरफेस असं स्मूथ होतं, तुम्हाला जाणवत असेल आता, ठीक आहे. सो छानपैकी तुम्ही जर कलरिंगचा जर विचार करत असाल तर तुम्ही पण अशा प्रकारचे रॉयल इमर्सनचे किंवा लस्टरचे कलर देऊ शकता. आणि लस्टरचं मोस्टली असं म्हणतात की लस्टर डल होतो कलर एक शेड, आणि रॉयल छान बऱ्यापैकी तसा राहतो, म्हणजे कंपनी पण चांगली वॉरंटी देते. सो आहे खर्चिक पण छान आहे. सो असं पुट्टी वगैरे भरून घेतली आहे टाईल्स आपण दोन्ही बाथरूमचं. सो बाथरूमची पण खूप धूळ झालेली आणि तुम्ही बघू शकता बेडरूममध्ये पण खूप पसारा आहे, सगळं इकडचं सामान इकडे आलेलं आहे, तिकडच्या बाथरूमचं पण काम केलेलं आहे, ते पण पुट्टी भरून घेतली. लिकेज होतं, सो ते लिकेज काढले, दाखवते मी. या बाथरूममध्ये पण लिकेज होतं, ते लिकेज काढलेलं आहे. सो इथे ना या ज्या भिंती आहेत ना तुम्हाला दिसत असेल थोडे थोडे डाग, इथे या ज्या भिंती आहेत ना तिथे खूप लिकेज होत होतं, सगळं पाणी पाझरत होतं. सो ते व्यवस्थित काम करून घेतलं, म्हटलं एकदाच काम होऊन जाईल ते. सो एक काम करायचं आहे मनासारखं, उंबरठ्याची पट्टी सनमाईकची बनवून घ्यायची आहे मला, लाकडी सनमाईकची. बघूयात ती कुठे मिळेल, चांगली चांगल्या ठिकाणी कुठे मिळाली तर मग मी ती घेईल व्यवस्थित. जवळपास असं कोणी फर्निचरवालं मला मिळालं नाही, जे काही दुकानं आहेत ते रेडीमेड फर्निचर विकतात. सो आम्ही ज्याच्याकडून फर्निचर बनवून घेतलेलं ते आता बनवत नाहीत, ते गावी गेलेले आहेत. सो मला ती उंबरठ्याची पट्टी बसवायची आहे, ती झाली की मी पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी काल लक्ष्मीची पावलं आणि छान स्वस्तिक विकत घेतले, मी तुम्हाला दाखवते, ते मला तिथे लावायचे आहे. उंबरठ्याच्या व्हिडिओला तुम्ही लोक खूप भरभरून प्रेम देत आहात, त्यासाठी खरंच खूप thank you. खूप लोकांना तो व्हिडिओ आवडत आहे, जी मी रोज उंबरठ्याची पूजा करते, हळदीचं लेपन लावते, रांगोळी काढते. सो त्यासाठीच मी हे आता चांदीचे लक्ष्मीचे पावलं आणि स्वस्तिक आणलेले आहेत उंबरठ्यावरती लावायला. जेव्हा मी लाकडी उंबरठा बसवेल तेव्हा लावायचा असा विचार आहे, पण जो तो लवकरात लवकर नाही मिळाला तर मग मी बसवेन आहे त्या उंबरठ्याच्या पट्टीवरती, म्हणजे जी मार्बलची आहे, आणि नंतर मग काढून लावेल लाकडी उंबरठ्यावरती. सो ती मी एक दाखवून देते. सो प्लीज माझा जो अवतार आहे तो इग्नोर करा, कारण आता कलर देत आहोत तर असा अवतार आहे. हे बघा, अशी सुंदर पावलं आहेत, दाखवते मी. सो अशी सुंदर चांदीची ही लक्ष्मीची पावलं आहेत. असे दोन जोडी घेतलेत मी. आणि हे स्वस्तिक आहे, स्वस्तिकवरती स्वस्तिकची डिझाईन आहे, खूप सुंदर आहे. हे आता व्हिडिओमध्ये किती सुंदर दिसतंय माहीत नाही, पण रिअलमध्ये खरंच खूप छान चमक आहे त्यांना, खूप सुंदर आहेत दिसत आहेत. सो हे मी बसवेल तेव्हा दाखवेलच तुम्हाला.
सो खूप सुंदर डिझाईन आहे. माझा एक ज्वेलर्स आहे ज्याच्याकडून मी नेहमी सिल्वर पेंडंट बनवून घेत असते, त्याच्याकडून मी हे विकत घेतलेले. त्यांनी मला छानपैकी डिस्काउंट पण दिलं त्याच्यावरती. आणि मग पौर्णिमेला आपण लक्ष्मी आणि कुबेरची पूजा करतो, घरात अखंड लक्ष्मी यावी म्हणून मग मी हे विकत घेतलं त्या दिवशी. मी हे लावल्यावरती नक्की तुम्हाला उंबरठा पूजनचं व्हिडिओ पाठवेलच, दाखवेलच, आणि मला सांगा मग कसं दिसतंय.
शौर्य आता बऱ्यापैकी स्वतःहून सायकल चालवायला शिकला आहे. लहान मुलं किती पटापट मोठी होतात ना. तो मला म्हणत होता, मम्मा अजिबात पाठीमागे पकडू नको, मी कसं चालवतो बघ बरं. आणि खरंच खूप छान चालवत होता आणि मला पण ते बघून छान वाटत होतं. सो संध्याकाळी शौर्याला थोडंसं खेळवल्यानंतर मी त्याला घेऊन गेले दुकानामध्ये आणि म्हटलं की काहीतरी खायला आणूयात, समोसा किंवा ढोकळा. आणि जे कलर काम करणारे दादा आहेत त्यांना पण देऊयात आणि आपण पण खाऊयात, कारण किचन पण काम ठप्पच आहे बऱ्यापैकी. त्यामुळे म्हटलं चला थोडीशी पेटपूजा करूया. शौर्याचे केस कापायचे होते आणि मग तेही काम होऊन जाईल. आम्ही ढोकळा आणि समोसे घेतले आणि तिथेच एक आजी होत्या ज्या म्हणत होत्या की काहीतरी खाण्यासाठी द्या. आणि मग तेव्हा मी त्यांना ढोकळा देऊ का असं म्हटल्यावरती त्या म्हणाल्या नाही, मला तांदूळ आणि साखर दे.
सो म्हटलं चला त्यांना एक सुगंधी इंद्रायणी, एक किलो तांदूळ आणि एक किलो साखर घेऊन दिली. शौर्याला म्हटलं बाळा तू दे आजींना आणि सांग की पोटभर जेवण करा. त्याच्या हातून पिशवी पडली पण त्याला देण्याचा इतका उत्साह होता. आता हे सगळं मी माझा मोठेपणा किंवा दान करतो ते दाखवावं त्या मताची नाही, पण मला या व्हिडिओमधून हे दाखवायचं आहे की आपल्या बाळांना हे संस्कार देण्याची हीच वेळ आहे. आणि म्हणून शौर्याला जेव्हा पण मी मंदिरात किंवा असं कुठे नेते तेव्हा मी त्याला हे शिकवते आणि हे संस्कार रुजवायला स्वतःच्या कृतीतून जास्तीत जास्त दाखवत असते आणि मला त्याचा खरंच खूप अभिमान वाटतो. आपण सगळ्यांनी थोडं तरी म्हणजे आपलं किती पण इन्कम असू दे, त्यातले पाच दहा रुपयेसुद्धा दुसऱ्यांना मदत केली ना, ते एक वेगळंच समाधान असतं. आणि आणि तो जो आशीर्वाद आहे, त्या ज्या ब्लेसिंग्स आहेत ना त्यांच्याकडून आपल्याला मिळालेल्या, त्या ब्लेसिंगच आपल्याला खरं तर आयुष्यात पुढे नेत असतात, अजून जास्ती भरभराट येण्यासाठी मदत करत असतात. सो प्लीज आपल्या मुलांना हे असे संस्कार द्या. जितके लहान वयामध्ये आपण इतके छान संस्कार देऊ ना, तितकंच ही बाळं मोठं झाल्यानंतर काहीतरी छान करूनच दाखवणार. सो त्यानंतर शौर्याचे केस कापले. शौर्याचे बरेच केस वाढले होते, तुम्ही बघितलेच असतील व्हिडिओमध्ये. आता यावेळेस तर एकदम चकोटी केली.
मग छान दिसते, गोड आहे बाळ.
त्याला म्हटलं की तुला आता टक्कलच करायचा आहे.
थांब, मी मी पुसते ना.
तर मग तो खूप लक्ष देऊन बघत होता की खरंच टक्कल करतात का.
झालं झालं, आता ब्रशनी क्लीन करतील ते, थांब.
पण मग ते काका म्हणाले की बाळा मान जरा खाली घे, साईडला घे. मग तेवढंच तो शांत बसलेला. कधी तो रडत तर नाही केस कापताना, असंच शांत बसतो नेहमी. मग चला हे पण काम होऊन गेलं. कलरचं तर काम घरी चालूच आहे, तुम्ही बघताय. त्यातल्या त्यात छोटी मोठी कामं जितकी करून घेता येतील करून घेतीये. परत आता दिवाळीचे बरीच कामं पेंडिंग आहेत. पहिले घर स्वच्छ झालं की मग बाकी सगळं आहेच.
कोण दिसतोय? चला तर मग आजचा व्लॉग इथेच थांबवते. भेटूयात उद्याच्या व्लॉगमध्ये. अशा छान छान व्हिडिओज मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असते रोज दुपारी दोन वाजता. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, तुमच्यासारख्या गोड गोड लोकांना शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा तुम्हाला कोणत्या विषयावरती छान छान व्हिडिओज हव्या आहेत. Thank you.